शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी ऑफिसेसमध्ये फाईल घेऊन फिरणं तुमच्यासाठी सामान्य आहे का? कधी कधी आठवड्यांनीही काम पूर्ण होत नाही आणि तुम्ही विचारता, माझा हक्क काय आहे? Right to Service Act म्हणजेच सेवा हक्क कायदा नागरिकांसाठी ठराविक वेळेत सेवा मिळणे ही कायदेशीर हमी देतो. जर अधिकारी वेळेमध्ये काम पूर्ण करत नसेल तर हा कायदा त्यांना दंड देतो. मित्रांनो, या कायद्याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सरकारी कार्यालयात कामासाठी गेल्यावर आपल्याला वारंवार चकरा माराव्या लागतात. फाईल एका टेबलावरून दुसऱ्या टेबलवर फिरत राहते आणि शेवटी आपल्याला उत्तर मिळतं, उद्या या. ही प्रत्येक नागरिकाची नेहमीची कहाणी आहे. पण आता ही स्थिती बदलण्यासाठी सरकारने एक महत्त्वाचा कायदा आणला आहे, Right to Service Act म्हणजेच सेवा हक्क कायदा. या कायद्यानुसार कोणत्याही सरकारी कार्यालयाने ठराविक वेळेत नागरिकाला सेवा देणं आवश्यक आहे. जर ती सेवा ठरवलेल्या वेळेत दिली नाही तर संबंधित अधिकाऱ्याला दंड भरावा लागतो. म्हणजेच नागरिक आता फक्त अर्जदार नसून आपल्या सेवांचा हक्कदारसुद्धा असतात. हा कायदा प्रत्येक सामान्य नागरिकांसाठी अत्यंत शक्तिशाली शस्त्र आहे, कारण तो वेळेत सेवा मिळवण्याची हमी देत नाही तर सरकारी यंत्रणेतील जबाबदारी, पारदर्शकता आणि शिस्त निर्माण करतो. आणि हेच जाणून घेणं आजच्या काळात प्रत्येक नागरिकांसाठी आवश्यक आहे, कारण हक्काची जाणीव झाली की अन्यायाविरुद्ध उभा राहणं सोपं होतं. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया Right to Service Act म्हणजे नेमकं काय? Right to Service Act, ज्याला मराठीमध्ये सेवा हक्क कायदा म्हटलं जातं, हा असा कायदा आहे जो नागरिकांना सरकारी कार्यालयांकडून वेळेत सेवा मिळवण्याची हमी देतो. म्हणजेच तुमचं काम एखाद्या ठराविक दिवसात पूर्ण होणं हे आता कृपा नाही तर कायदेशीर हक्क आहे. हा कायदा प्रत्येक सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्याला जबाबदार बनवतो. या कायद्यानुसार प्रत्येक सरकारी विभागानं आपल्या सेवांसाठी ठराविक वेळ मर्यादित निश्चित केलेली असते. उदाहरणार्थ, जन्म दाखला, जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, पाणी कनेक्शन, रेशन कार्ड यासारख्या सेवांसाठी ठराविक दिवसांची मर्यादा असते. जर अधिकारी त्या वेळेत सेवा देण्यात अपयशी ठरले तर त्यांना दंड भरावा लागतो किंवा शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते.
या कायद्याचा उद्देश म्हणजे नागरिक आणि सरकार यांच्यातील संबंध अधिक पारदर्शक करणे आहे. लोकांना अधिकार दिल्यानेच प्रशासन जबाबदार होतं आणि भ्रष्टाचार कमी होतो. त्यामुळे हा कायदा फक्त कागदपत्री नियम नसून तो प्रत्येक नागरिकाला वेळेत न्याय मिळवून देणारा कायदेशीर हक्क आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया या कायद्यामध्ये कोणकोणत्या सेवा येतात. Right to Service Act अंतर्गत जवळपास सर्वच नागरिकांना थेट लागणाऱ्या सरकारी सेवा येतात. उदाहरणार्थ, जन्म प्रमाणपत्र, मृत्यू दाखला, रहिवासी दाखला, जातीचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, पाणी वीज जोडणी, आधार कार्ड अपडेट, मतदान यादीत नाव समावेश करणं, जमीन नोंदणी यासारख्या शेकडो सेवा या कायद्यानुसार दिल्या जातात. या सर्व सेवांसाठी ठराविक वेळमर्यादा निश्चित केलेली असते. उदाहरणार्थ, जन्म प्रमाणपत्रासाठी 5 दिवस, जात दाखल्यासाठी 15 दिवस, रहिवासी दाखल्यासाठी 7 दिवस अशा वेगवेगळ्या वेळा ठरवलेल्या आहेत. त्यामुळे अधिकारी कितीही व्यस्त असला तरी ही वेळ मर्यादा ओलांडता येत नाही. नागरिकाला त्यांचा हक्क मिळालाच पाहिजे, हा या कायद्याचा मुख्य हेतू आहे. फक्त एवढंच नाही, तर प्रत्येक विभागाने आपल्या कार्यालयात सेवा यादी आणि वेळमर्यादा फलकावर लावणं बंधनकारक केलं आहे. म्हणजे नागरिकाला सुरुवातीपासूनच माहिती मिळते की कोणत्या सेवेला किती वेळ लागणार आहे. ही पारदर्शकता प्रशासनातील गोंधळ आणि भ्रष्टाचार कमी करण्यासाठी मोठं पाऊल ठरलेलं आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया जर काम वेळेमध्ये झालं नाही तर काय होतं. Right to Service Act अंतर्गत जर सरकारी अधिकारी ठरलेल्या वेळेत तुमची सेवा पूर्ण करू नाही शकला तर तो कायद्याच्या दृष्टीने जबाबदार ठरतो. याचा अर्थ फक्त नागरिकाला नुसता हक्क मिळत नाही, तर अधिकाऱ्यावर दंड आणि कारवाईची तरतूद आहे. उदाहरणार्थ, जर जन्म प्रमाणपत्रासाठी 5 दिवसात सेवा मिळणे अपेक्षित आहे आणि अधिकारी 10 दिवसांनंतरही काम पूर्ण करत नाही, तर नागरिक ऑनलाईन तक्रार दाखल करून अधिकाऱ्यावर दंड लागू करू शकतो. या तक्रारींसाठी प्रत्येक राज्यात ऑनलाईन पोर्टल्स किंवा जिल्हा अधिकारी कार्यालय उपलब्ध आहेत. नागरिकाने अर्ज दाखल करताच प्रशासनाला लगेच सूचना जाते आणि काम वेळेत पूर्ण करण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांवर येते. यामुळे अधिकारीही काम करताना अधिक काळजी घेतात आणि नागरिकांचा वेळ वाचतो.
हे नियम फक्त नियमांपुरते मर्यादित नाही, तर प्रत्येक नागरिकाला न्याय मिळेल याची खात्री करण्यासाठी यांचा वापर प्रत्यक्षात केला जातो. त्यामुळे Right to Service Act नागरिकांसाठी एक शक्तिशाली शस्त्र ठरतो, ज्यामुळे तुम्हाला फक्त हक्क माहीत असतो असे नाही, तर तो मिळवण्याची सोपी प्रक्रिया पण समजते. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत तक्रार कशी दाखल करावी आणि प्रक्रिया काय असते. Right to Service Act अंतर्गत तक्रार दाखल करणे अतिशय सोपे आहे आणि नागरिकांसाठी सोयीस्करसुद्धा. प्रत्येक राज्यात किंवा जिल्ह्यामध्ये ऑनलाईन पोर्टल्स उपलब्ध असतात, जिथे नागरिक अर्ज सादर करू शकतो. उदाहरणार्थ, महाराष्ट्रामध्ये जसे की आपले सरकार सेवा गॅरंटी पोर्टल द्वारे तक्रार दाखल करता येते. येथे फक्त तुमचं नाव, सेवा प्रकार, अर्जाची तारीख आणि कार्यालयाचा तपशील भरावा लागतो. तक्रार दाखल होताच प्रशासनाला ऑनलाईन नोटिफिकेशन जाते आणि संबंधित अधिकारी किंवा विभागाला ठराविक वेळेत सेवा पूर्ण करण्यासाठी सूचना मिळते. जर अधिकारी तरी पण काम वेळेमध्ये पूर्ण करत नसेल, तर दंडाची कारवाई ही सिस्टीमद्वारे किंवा जिल्हा अधिकारी, मेट्रो ऑफिसकडून केली जाते. यामुळे नागरिकाचा हक्क सुनिश्चित होतो आणि अधिकारीही आपली जबाबदारी समजून घेतात. मित्रांनो, या प्रक्रियेमध्ये नागरिकांना थेट फॉलोअप करण्याची सुविधा देखील दिलेली आहे. अर्ज दाखल केल्यानंतर पोर्टलवर तक्रारींची स्थिती पाहता येते. किती दिवस झाले, अधिकारी काम करत आहे का, अशा सर्व माहितीचा ट्रॅकिंग तुम्हाला मिळतो. त्यामुळे नागरिक फक्त आपला हक्क मागत नाही, तर प्रत्येक पाऊल पारदर्शक आणि सुरक्षित आहे याची खात्रीसुद्धा त्यांना होते. मित्रांनो, Right to Service Act हा कायदा नागरिकांना सांगतो की सरकारी कार्यालयातील कामं मिळवणं फक्त नशीब किंवा प्रयत्नावरती अवलंबून नाही, तर त्यांचा हक्क आहे. प्रत्येक नागरिकाला ठराविक वेळेमध्ये सेवा मिळणे हे कायद्यानुसार बंधनकारक आहे. त्यामुळे फाईल एका कार्यालयातून दुसऱ्यावर फिरवण्याची वेळ संपली. आता नागरिकाने आपला हक्क मागावा आणि तो मिळवावा हे प्राथमिक उद्दिष्ट आहे. हा कायदा प्रशासनातील गैरव्यवहार आणि विलंब कमी करण्यासाठी महत्त्वाचा आहे. सरकारी अधिकारी आता केवळ काम पूर्ण करतात असे नाही, तर ठराविक वेळेमध्ये सेवा देण्याची जबाबदारी स्वीकारावी लागते. यामुळे कार्यालयीन प्रक्रिया पारदर्शक बनते, नागरिकांचा विश्वास वाढतो आणि प्रशासन अधिक कार्यक्षम बनते.
Right to Service Act अंतर्गत नागरिकांना विविध सेवा मिळतात. जन्म दाखला, मृत्यू दाखला, जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, ration card, Aadhaar card update यासारख्या अनेक सेवा. या सर्व सेवांसाठी ठराविक वेळ मर्यादा निश्चित केलेली आहे आणि तक्रार दाखल करण्याची पद्धत ऑनलाईन किंवा जिल्हा अधिकारी कार्यालयातून सोपी केलेली आहे. त्यामुळे नागरिकांना आपल्या हक्कांसाठी उभं राहणं आणि तक्रार दाखल करणं सुलभ होतं. जर अधिकारी ठरलेल्या वेळेमध्ये सेवा पूर्ण करू शकला नाही, तर नागरिक दंडाची कारवाई किंवा तक्रार दाखल करू शकतात. ऑनलाईन पोर्टल्स किंवा जिल्हा अधिकारी कार्यालयाद्वारे तक्रार होताच प्रशासनाला नोटिफिकेशन मिळते. आणि अधिकाऱ्याला काम पूर्ण करावंच लागतं. ही प्रक्रिया नागरिकांना अधिकार आणि सुरक्षितता दोन्ही देते. शेवटी, Right to Service Act प्रत्येक नागरिकाला शिकवतो की आपला हक्क जाणून घेणे आणि त्यांचा उपयोग करणे खूप महत्त्वाचे आहे. नागरिकाने आपले हक्क समजून घेतले, तक्रार दाखल केल्या आणि वेळेत सेवा मिळवली तर प्रशासन सुधारते. हा कायदा फक्त नियम नाही, तर तो सशक्त नागरिक निर्माण करणारा साधन आहे. हक्क जाणून घ्या, आपल्या सेवांसाठी उभे राहा आणि सरकारी यंत्रणेतील बदलांचा भाग बना.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.